जय महाराष्ट्र मित्रांनो. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्यश्यामलाम मातरम वंदे मातरम. याचा अर्थ असा, धरणी माता पाण्याने व्यापलेली आहे, फळांनी समृद्ध आहे, पर्वतांच्या थंड वाऱ्याने थंडगार आहे आणि हिरवीगार आहे. मी तुला नमन करतो. जर तुम्हाला निसर्ग सौंदर्याने समृद्ध अशा ऐतिहासिक स्थळांना भेट द्यायला आवडत असेल तर पुणे ते फलटण हा पालखी मार्गाने नेत्रदीपक असा प्रवास नक्की अनुभव अनुभवा. तुम्हाला या प्रवासादरम्यान दिवेघाटात मस्तानी तलाव आणि मनमोहक विठ्ठल मार मूर्तीचे दर्शन लाभते. तसेच समोर हिरव्यागार पर्वतरांगांनी सुशोभित अशा पुणे पंढरपूर हायवेने सवारी करायला आन आल्हाददायक अनुभव मिळतो. आणि फलटणमध्ये पोहोचल्यावर तुम्हाला पाहायला मिळतो ऐतिहासिक वारसा लाभलेला राजवाडा. याच आवारात प्राचीन सतराव्या शतकात दगड व लाकडी कोरीव कामाने परिपूर्ण अशी श्रीराम व दत्त मंदिरे आहेत. राजवाड्यासमोरच जबरेश्वर महादेव मंदिर आहे. आणि पुण्याला परत येताना अप्रतिम असं धरण लागतं, त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. या धरणाच्या पात्रात तुम्ही पोहू पोहू शकता. मी जेव्हा भेट दिली तिथे ते तेव्हा इथे खूप लोक पोहण्याचा आनंद घेत होती. Satara जिल्ह्यातील खंडाळा या तालुक्यात वीर गावाच्या शेजारी हे धरण आहे. याच गावावरून याला हे नाव पडलं. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्याची सीमा देखील धरणाला लागूनच आहे. पुणे आणि Satara या दोन जिल्ह्याच्या सीमेवर धरण असल्याने धरणाचा फायदा दोन जिल्ह्यांना होतो. या धरणाची निर्मिती एकोणीसशे पासष्ट साली करण्यात आली. हे वीरा नीरा नदीवर बांधलेलं धरण आहे.